आंदोलनं करायला लागायची, चार दशकांचा हा संघर्ष यश मिळाले, काय सांग?
हे यश आहे हे गेले बत्तीस वर्ष, जवळजवळ चौतीस वर्ष वकिलांनी जो संघर्ष केला त्यामधले अनेक आमचे ज्येष्ठ सिनियर आता निघून पण गेले. ह्या सर्वांचं फक्त न्याय आपल्या दारी हे एकच ब्रीद वाक्य होतं की पक्षकाराला जलद आणि कमी खर्चात न्याय मिळावा आणि त्यासाठीच हा लढा होता, पक्षकारांचा लढा होता. तो लढा यशस्वी झाला. या सारखं आनंदाचा क्षण एका वकिलाच्या आयुष्यात कुठलाही असणार नाही. हा परमोच्च आनंदाचा क्षण हे सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या वकिलांच्या परमोच्च आनंदाचा क्षण आहे.
या निमित्ताने नवीन नवीन जिल्हावासियांना सुद्धा संधी मिळणार आहे. नेमकं काय असणार आहे या निमित्तानं? पोलीस आयुक्तालय पण होणार आहे.
आता हायकोर्ट स्थापन झाल्यानंतर पोलीस आयुक्तालयही होईल, त्यानंतर ॲडव्होकेट जनरल पण येतील, रजिस्ट्रार जनरल येतील, महसुली जिल्हा म्हणून इथं आयुक्तालय येईल, अनेक कार्यालय येतील आणि सगळे येण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं जे काम होणार आहे, साधारण माझ्या माहितीप्रमाणे एक लाख पाच हजार कामं प्रलंबित आहेत सहा जिल्ह्यातील. ही एक लाख पाच हजार कामं परत येतील आणि जी निकालासाठी गेली दहा दहा वीस वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष प्रतीक्षेत आहेत लोक, त्या लोकांना न्याय लवकर मिळेल, सुलभ न्याय मिळेल, कमी पैशात न्याय मिळेल. त्यामुळे सहा जिल्ह्यातील साधारण एक कोटी चाळीस लाख जनतेला न्याय आपल्या दारी या संग या संकल्पनेनुसार अगदी स्वस्त आणि आपल्या समोर होणारा न्याय ही एक चांगली व्यवस्था होणार आहे.
श्रेय द्यायचं झालं तर कोणाला द्याल? कारण यात अनेक महत्वाचे घटक आहेत, अनेक महत्वाचे दुवे ठरले. आपल्या संघर्षाबरोबर इतरही काही महत्वाचे दुवे आहेत.
श्रेय द्यायचं झालं तर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथले जवळजवळ सर्व संघटना, कोल्हापुरातल्या सर्व संघटना, त्यानंतर पक्षकार संघटना, या सर्वांना या आंदोलनाचं श्रेय जाईल. वकिलांनी फक्त ह्या आंदोलनामध्ये पुढे राहून भाग घेतला. ॲक्च्युली आंदोलन आहे हे जनतेचं आहे, त्यामुळे वकिलांनी ह्या आंदोलनाचं श्रेय घेणं चुकीचं ठरेल. ह्या आंदोलनाचं श्रेय ह्या सामान्य जनतेला, सामान्य पक्षकाराला, विविध संघटनांनाच आहे.
अठरा तारखेला कार्यभार घेतला जाईल, कार्यालय सुरू होईल. यापुढे नेमके कसं असणार आहे प्रोसेस, नेमका जी आर काय सांगतो?
साधारण माझ्या माहितीप्रमाणे पाच जजेस येतील किंवा चार जजेस येतील. एक डिव्हिजन बेंच असेल, म्हणजे दोन जज बसतील एका बेंचवर आणि सिंगल दोन असतील. अठरा तारखेला कामाचा बोर्ड लागेल, कारण कामं मुंबईतली कामं जी आहेत, प्रलंबित कामं आहेत मुंबईमध्ये ब्रीफ्स, त्या साधारण अकरा बारा तारखेपर्यंत कोल्हापुरात येतील. आणि अठरा तारखेला जसं रेग्युलर इथं कोर्ट पावणे अकरा वाजता सुरू होतं, तसं अठरा तारखेला पावणे अकरा वाजता कोर्टाचं कामकाज, प्रत्यक्ष कामकाज सुरू होईल.
नवीन या क्षेत्रात येणारे वकील आहेत, उदयोन्मुख आहेत, त्यांना काय संदेश द्याल? हा संदेश त्यांच्यासाठी एक नवीन संधी घेऊन येतोय असं वाटतंय?
ही जी संधी आहे ही नवीन वकिलांनाच खूप महत्वाची आहे. आता गेले पस्तीस वर्ष आम्ही प्रॅक्टिस करतो, आम्ही हायकोर्टाला जायची शक्यता कमी आहे, कारण आमच्याकडे इथंच प्रचंड काम आहे. त्यामुळे इथलं काम सोडून हायकोर्टला पळायचं हे काय बरोबर होणार नाही. म्हणजे नवीन जी पिढी आहे ह्या नवीन पिढीसाठी कायद्याचं मोठं द्वार ओपन झालेलं आहे. आपण बघितलं महाराष्ट्र देशामध्ये वकिलीसाठी जी कॉलेजेस आहेत त्याची संख्या आहे तीन लाख, विद्यार्थी संख्या पर-, प्रत्येक वर्षाला तीन लाख आहे आणि अर्ज येतात आठ लाख. त्यामुळं मोस्ट पॉप्युलर प्रोफेशन आहे. त्यामुळे नवीन वकिलांना अतिशय चांगली संधी आहे. अगदी ह्या टेक्नॉलॉजीमुळं घरात बसून देखील आर्ग्युमेंट करता येण्यासारखं आहे. म्हणजे प्रवासाचं बॅरियर येणार नाही, भाषेचं बॅरियर येणार नाही आणि पक्षकाराला जलद न्याय देण्यासाठी कोल्हापुरात सह सहा जिल्ह्यातले वकील तत्पर आहेत. सेकंड अपील जी वीस वीस वर्ष चाललेली नाही ती अपील नक्की इथं चालतील. आणि इतकी कामं प्रलंबित असल्यामुळं कोर्टाचं कामकाज हे सर्किट बेंच जरी म्हटलं असलं तरी पूर-, पूर्णपणे खंडपीठासारखंच कामकाज चालेल. जेवढे वर्किंग डे आहेत त्या सगळ्या वर्किंग डेला कामकाज चालेल.
जनतेला काय आवाहन कराल या निमित्तानं, काय संदेश द्याल कोल्हापूरमध्ये नवीन?
कोल्हापूरमधील जनतेला एकच संदेश आहे की शक्यतो कोर्टात जाण्यापूर्वी एक तडजोडीची भूमिका घ्यावी, मेडिएशनची भूमिका घ्यावी, मध्यस्थाची भूमिका घ्यावी आणि मध्यस्थाच्या भूमिकेतनं समजा तडजोड नाहीच झाली तरच कोर्टात यावं असं माझं वैयक्तिक मत आहे. फॅमिली मॅटर्समध्ये देखील कोर्टात जाण्यापूर्वी एक तडजोडीचा राऊंड जरूर घ्या, नातेवाईकांच्या बरोबर घ्या, गावातल्या प्रतिष्ठित माणसाबरोबर घ्या, कुटुंबातल्या वृद्ध ज्येष्ठ व्यक्तीबरोबर घ्या, पण मेडिएशन हे पक्षकारांनी कुठल्याही परिस्थितीत करणं आवश्यक आहे. कारण अन्याय होतो त्या ठिकाणी दाद मागितलीच पाहिजे, पण प्रत्येक गोष्ट आपण जर अंगावर घेऊ लागलो तर हे बरोबर होणार नाही. सध्याच्या जगामध्ये तडजोडीची भूमिका ठेवणं ही पक्षकारांना योग्य राहील. अगदी छोटे छोटे पॉइंट्स असतात, पण त्यासाठी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लोक भांडत असतात आणि मग पंधरा वर्षानंतर लक्षात येतं की हे आपण चुकीचं भांडलो. तर स्वतःच्या आयुष्यातला वेळ, स्वतःच्या आयुष्यातला पैसा आणि स्वतःचं मानसिक स्वास्थ्य बिघडून घ्यायचं नसेल तर मेडिएशन प्रोसेसला सर प्रेफरन्स द्यावा आणि मेडिएशनमध्ये जर तुमचं सम-, समाधान झालं नाही तर आणि तरच आपण कोर्टात यावं असं माझा ह्या जनतेला संदेश आहे.
धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.